शेतकरी मित्रांनो नमस्कार. नवीन एका अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, साडेतीनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत राज्य शासनाने आज जिथे जे हिवाळी अधिवेश जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनामध्ये बरेच सारे शेतकरी इथे प्रत्यक्षात होते. यामध्ये कांद्याचं जे अनुदान आहे ते पहिल्या हप्त्याचं, दुसऱ्या हप्त्याचं आणि तीन हप्ते अशाप्रमाणे तीन हप्ते हे चोवीस हजार रुपयाचं अनुदान आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळालं होतं. परंतु बरेच सारे शेतकरी हे कांदा अनुदानाच्या प्रतीक्षेत होते. फेब्रुवारीमध्ये मागच्या वर्षी जे बाजारभाव कांद्याचे कमी झाले होते आणि शेतकऱ्यांना कमी बाजारभावामध्ये कांदा विकावा लागला होता, त्या अनुदानाचं जे वितरण आहे ते करण्यात आलं होतं. चोवीस हजारपर्यंत तीन हप्ते हे शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले होते. परंतु बरेच सारे शेतकरी यासाठी बाकी होते. परंतु त्या शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी आहे, हे अनुदान जे आहे ते तिथं त्यांच्या खात्यामध्ये देण्यासाठी आज राज्य शासनाने इथे मंजुरी दिलेली आहे. तर आपण इथे प्रस्तावनासुद्धा पाहू शकता आणि आपण इथे शासन निर्णय पाहणार आहोत. या शासन निर्णयामध्ये आपण तीनशे एक कोटी सहासष्ट लाख रुपये त्र्याण्णव हजार रुपये फक्त इतकी रक्कम इथे वितरित करण्यासाठी शासनाने मान्यता प्रदान केलेली आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिलं जाईल. काना कांदा अनुदान दहा कोटीपेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक दहा जिल्ह्यातील लाभार्थ्यांचे देय अनुदानाची रक्कम चोवीस हजारपेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा, तिसरा हप्ता चोवीस हजार रुपये इतका कमाल मर्यादित अनुदान वितरित करण्यात आलं. चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाभार्थ्याची देय अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजारपेक्षा कमी आहे. त्याचप्रकारे सम पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये चोवीस हजार रुपये आणि ज्या लाभार्थ्यांची अनुदानाची रक्कम चौवेचाळीस हजार रुपये किंवा जास्त आहे त्यांना तृतीय टप्प्यातील चोवीस हजार रुपये अनुदान, त्याचप्रकारे चौथा प टप्प्यामध्ये वीस हजार रुपये इतकं अनुदान इथे देण्यात येईल असे सांगण्यात आले. तर ही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत अनुदान आलं नव्हतं त्या शेतकऱ्यांनाही इथे अनुदान मिळेल. एकाच लाभार्थीस दुबार अनुदान वितरित होणार नाही, तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची ती दक्षता घेण्यात यावी. शेतकरी प्रत्येक शेतकऱ्याला वीस हजार रुपये हे देण्यात येतील असं या जी आरमध्ये स्पष्टपणे इथे सांगण्यात आलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची हीच अपडेट होती कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.